हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण तुमचा BMS professional first year असेल किंवा टोटल जो 5 वर्षाचा कोर्स असेल, सो त्याचे जे काही academic calendar आहे 2025 आणि 2026 या वर्षी ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे, सो ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, आता आपला BMSचा कॅप राऊंड 1 आणि 2 झालेला आहे. ओके, कॅप राऊंड 3ची सुद्धा डेट आलेली आहेत. ओके, ऑल इंडिया कोटा 15% आणि 85%चे सुद्धा नोटीस आलेली आहेत. सो ज्यांना कोणालाही BMSमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा Choice filling करायची असेल, महाराष्ट्रामध्ये असू द्या, अदर स्टेट असू द्या किंवा IQमध्ये असू द्या, सो त्यांच्यासाठी 7219592065 हा स्पेशल नंबर आहे. तुम्ही यावर व्हॉट्सअप मेसेज केला तर तुम्हाला प्रॉपर तरीकेने इथे गाईड केलं जाईल आणि तुमची Choice filling असेल किंवा counseling असेल ही करून दिली जाईल. ओके, जरी तुम्हाला कमी मार्क्स असले तरी घाबरून जाऊ नका, आपण चॉईस फिलिंगच्या मदतीने तुम्हाला BMS college मिळवून देण्याचा 100% प्रयत्न करूया. ठीक आहे, सो आता बघा आपली जी 2025 आणि 26ची जी काही बॅच होणार आहे, ओके, जे बघत आहेत सध्या व्हिडिओ, ओके, हा, सो त्यांच्यासाठी हा अकॅडमिक कॅलेंडरचा टाईमटेबल आहे. ओके, यामध्ये तुम्हाला तुमचे स्टार्टिंगचा जो 15 डेजचा जो ट्रान्झिशनल करिक्युलम असतो, ओके, सो त्याला इंडक्शन प्रोग्राम म्हणतात, सो तो असेल किंवा तुमची फर्स्ट इयरची first term, second term, okay, periodic assessment, ह्या सर्व गोष्टी इथे डिस्कस आपण करणार आहोत. ओके, सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या टोटल 4.5 वर्ष, सॉरी 4.5 वर्षाचा जो काही academic calendar आहे ते तुम्हाला समजून जाईल. ओके, सो सर्वात फर्स्ट आपण बघूया की आपली फर्स्ट प्रोफेशनल BMS कधी स्टार्ट होणार आहे. सो याची डेट आहे 1 नोव्हेंबर 2025 ते 30 एप्रिल 2027. ओके, सो हे आपलं फर्स्ट इयर असणार आहे. किती? 1 नोव्हेंबरपासून ते 30 एप्रिल पर्यंत आपलं फर्स्ट इयर होणार आहे. सो सर्वांना माहीतच असेल किंवा ज्यांना माहीतही नसेल तर BMS जे आहे, BMS जो कोर्स आहे तर तो टोटल त्याचं जे फर्स्ट प्रोफेशनल इयर आहे सो ते टोटल 18 महिन्यांचं असतं. ओके, जसं MBBS, BDS किंवा अदर BHMSमध्ये असेल, सो तसं आपलं नाही आहे. आपलं 12 महिन्याचं एक वर्ष नाही आहे, फर्स्ट प्रोफेशनल इयर नाही आहे, तर आपलं 18 वर्षाचं फर्स्ट प्रोफेशनल इयर आहे. ओके, सो असे आपले टोटल 3 इयर असतात प्रोफेशनल, 18-18 महिन्यांचे. ओके, सो असं टोटल मिळून आपले 4.5 वर्ष हे अकॅडमिक इयर असतात आणि लास्टचे जे 6 मंथ आहेत सो ते आपले इंटर्नशिपचा पिरियड असतो. ओके, समजले? Then नंतर आता आपलं जे आहे सर्वात मेन म्हणजे स्टार्टिंगला आपला इंडक्शन प्रोग्राम होतो. ओके, त्यालाच आपण ट्रान्झिशनल करिक्युलम म्हणतो. सो याच्यामध्ये काय असतं बेसिकली, आता तुमचं कॅप राऊंड 3 होऊन जाईल तोपर्यंत ऑब्व्हियसली. Then 1 नोव्हेंबरपासून इथे स्टार्टिंग डेट आहे, ओके, BMS कॉलेजेसची, राईट. सो त्याच्यानंतर आपल्याला काय, तर तुम्हाला ते 15 डेजचा जो काही ट्रान्झिशनल करिक्युलम प्रोग्राम असणार आहे त्यामध्ये तुम्हाला टोटल BMS कोर्सचा जो काही 5 वर्षाचा कोर्स आहे त्याच्यामध्ये जे काही आपण शिकणार आहोत, प्रॅक्टिकल असू द्या, कॉलेज व्हिजिट असू द्या, ओके, ईच अँड एव्हरीथिंग तुम्हाला त्या 15 दिवसांमध्ये हे माहिती इन्फॉर्मेशन कॉलेजद्वारे दिली जाते. मग तुमचे जे काही पिरियॉडिक असेसमेंट असेल, फर्स्ट टर्म असेल, ठीक आहे, टर्म टेस्ट असतील, ठीक आहे, व्हायवा असेल किंवा थेरी असेल किंवा ईच अँड एव्हरी सब्जेक्ट जो तुम्हाला जे काही प्रोफेशनल 3 वर्ष आहे त्या वर्षामध्ये जितके काही सब्जेक्ट तुम्हाला तिथे आहेत त्याबद्दल आपल्याला एक ब्रीफ इंट्रोडक्शन या प्रोग्राममध्ये होत असतं, राईट. सो तर आता हे 15 दिवस झाले की आपला जो काही रेग्युलर आपण म्हणू शकतो की BMS first year, okay, so ते स्टार्ट होणार आहे, राईट. सो बघा, आता ह्या चॅनलवर तुम्हाला BMS regarding each and everything information मिळणार आहेत. BMSच्या ॲडमिशनपासून ते BMS final इयरपर्यंत, इंटर्नशिपपर्यंत जे काही तुमचे डाऊट असतील तर ते तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहेत. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचे जे 5 वर्ष आहे ते या चॅनलवर तुम्हाला मिळू शकतात, ओके, हेल्प हे करू शकतात. सो सर्वात फर्स्ट आहे आपला इंडक्शन प्रोग्राम झाला, त्यानंतर फर्स्ट टर्म आपली जी असणार आहे, okay. So first term test आपण म्हणतो, जसं आपल्याला स्कूलमध्ये होतं टर्म टेस्ट असायच्या, राईट. सो इथे सुद्धा 2 टर्म टेस्ट असतात आणि 3 टर्म असतात, okay, first term, second term आणि थर्ड टर्म. सो ह्या 3 टर्मचा मिळून लास्टला एक फायनल युनिव्हर्सिटीची एक्झाम असते, तो पेपर असतो, त्यामध्ये आपल्याला सर्व तिन्ही टर्मचा तिथे स्टडी करून तो पेपर आपल्याला तिथे द्यायचा असतो, ती एक्झाम असते, राईट. सो सर्वात फर्स्ट आपण बघूया की पिरियॉडिक असेसमेंट काय असते. तर पिरियॉडिक असेसमेंट असते 15 मार्क्सच्या टेस्ट असतात, राईट. तर ते आपले फर्स्ट टर्मच्या 3, सेकंड टर्मच्या 3 आणि थर्ड टर्मच्या 3 अशा 3 3 3 म्हणजे आपल्या 9 ह्या टोटल पिरियॉडिक असेसमेंट PA आपण त्याला म्हणतो, ह्या टेस्ट असतात. सो या होत राहतात प्रत्येक टर्ममध्ये. त्यानंतर फर्स्ट टर्म येते, ओके. सो फर्स्ट टर्मची आपल्याला इथे डेट दिली आहे third or fourth week of April 2026मध्ये तिथे तुमची असणार आहे फर्स्ट टर्म, ओके. म्हणजे आपल्याला अभ्यास करायचा आहे तिथे, ठीक आहे. सो आता आपण BMSमध्ये आलो म्हणजे आपण रिलॅक्स व्हायचं काम नाही आहे, कारण BMSमध्ये आपण मॉडर्न ॲज वेल ॲज आयुर्वेदिक दोन्हीचा अभ्यास करणार आहोत. सो आपल्याला दोन्ही गोष्टी ह्या बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे जर आपल्याला ऑल जे प्रोफेशनल इयर आहे ते क्लिअर करायचे असतील तर, राईट. त्यानंतर समर व्हॅकेशनची आहे आपल्याला 3 वीक्स ऑफ मे और जून 2026मध्ये असणार आहे, राईट. त्यानंतर सेकंड टर्म टेस्ट असेल त्याच्यानंतर, सो ती टर्म टेस्ट असेल third or fourth week of October 2026मध्ये, okay. So first टर्मला may be आपले जे सब्जेक्ट आहे, ओके, फर्स्ट इयरला टोटल 5 सब्जेक्ट असतात, ठीक आहे. सो त्याचे टोटल 5 पेपर हे होतील कॉलेजमध्ये, पण जेव्हा युनिव्हर्सिटी एक्झाम येईल तेव्हा आपले टोटल 9 पेपर होतील. 9 का? कारण चार विषयांचे दोन पार्टमध्ये पेपर होतात, paper 1, paper 2. Okay, so then नंतर आहे प्रिपरेटरी हॉलिडेज, त्याला PL म्हणतात. ओके, सो हे का असतात? जेव्हा आपली युनिव्हर्सिटी एक्झाम येते सेकंड टर्मनंतर, थर्ड टर्म झाल्यानंतर आपली, ओके, सो ती असते प्रिपरेटरी हॉलिडेज. आपल्याला 1.5 महिना ते 2 महिन्यापर्यंत तिथे आपण हॉलिडेज भेटतं आपल्याला की युनिव्हर्सिटीच्या एक्झामच्या तयारीसाठी, राईट. सो ते आहे आपल्याला first and second week of March, ठीक आहे. आणि आपली युनिव्हर्सिटी एक्झाम असणार आहे तुमची थर्ड वीक ऑफ मार्च 2027ला, राईट. म्हणजे तुमचा 18 महिन्यांचं तिथे फर्स्ट इयर हे संपणार आहे, राईट. आणि रिझल्ट तुम्हाला जो मिळणार आहे तो आहे बिफोर 13 एप्रिल 2027, राईट. ओके, सो आता आपलं सेकंड प्रोफेशनल इयर असणार आहे. ओके, सो तुमचं जे सेकंड प्रोफेशनल इयर आहे, सो त्याची जी स्टार्ट होणार आहे कोर्स तो आहे 1 मे 2027ला स्टार्ट होईल, राईट. सो त्याच्यानंतर तुमची फर्स्ट टर्म टेस्ट असणार आहे third or fourth week of October 2027मध्ये, right. त्यानंतर विंटर व्हॅकेशन तुम्हाला मिळतील, सो ते असणार आहे 3 वीक्स ऑफ डिसेंबर 2027 और जानेवारी 2028, राईट. त्यानंतर सेकंड टर्म टेस्ट होईल तुमची सेकंड इयरची, सो ती असणार आहे third or fourth week of April 2028ला, right. त्यानंतर प्रिपरेटरी हॉलिडेज तुमचे असणार आहेत first and second week of September 2028ला, okay, second इयरचे. त्यानंतर युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन तुमची सेकंड इयरची ती असणार आहे थर्ड वीक ऑफ सप्टेंबर 2028च्या नंतरपासून, राईट. समजलं एवढं? आणि रिझल्ट तुमचा लागेल बिफोर 31 ऑक्टोबर 2027ला, राईट. Then नंतर आपण इथे बघूया की third professional year. Okay, so जे काही थर्ड प्रोफेशनल इयर आहे, सो त्याची जी सुरुवात आहे ती होणार आहे 1 नोव्हेंबर 2028ला, बरोबर. Then नंतर समर व्हॅकेशन असणार आहेत, सॉरी, फर्स्ट टर्म असणार आहे तुमची third or fourth week of April 2029ला. Okay, third इयरची first term third or fourth week of April 2019ला, right. त्यानंतर समर व्हॅकेशन असणार आहे तुमचे 3 weeks of May or June 2029, right. त्यानंतर सेकंड टर्म टेस्ट होईल तुमची थर्ड इयरची third or fourth week of October 2029, right. त्यानंतर प्रिपरेटरी हॉलिडेज परत एकदा तुम्हाला मिळतील युनिव्हर्सिटी एक्झामसाठी, ते असणार आहे first and second week of March 2030. Okay, so 2030मध्ये first and second week of मार्चच्या तुमचे प्रिपरेटरी हॉलिडेज लागतील. त्यानंतर तुमची थर्ड इयरची जी काही युनिव्हर्सिटी एक्झाम असणार आहे ती असणार आहे थर्ड वीक ऑफ मार्च 2023च्या नंतरपासून, राईट. समजले? आणि तुमचा रिझल्ट लागेल 30 एप्रिलच्या आतमध्ये 2030ला, राईट. सो मग नंतर तुमची जी इंटर्नशिप चालू होणार आहे, सो ती असणार आहे 1 मे 2030पासून चालू होईल तुमची इंटर्नशिपचा जो पिरियड आहे. ओके, सो हे जे आहे हे तुमचा एक आपण म्हणू शकतो academic calendar आहे की ह्या डेट्सनुसार थोडंसं त्याच्यात 4-5 दिवस मागे पुढे होऊ शकतात, पण ह्याच डेट्सनुसार तुमचे जे काही एक्झाम्स असतील, सो युनिव्हर्सिटी एक्झाम असेल ते सर्व इथे घेतलं जाणार आहे कॉलेजमार्फत आणि युनिव्हर्सिटीमार्फत, NCISM मार्फत. सो तुमचा हा जो टाईमटेबल आहे, सो I hope तुम्हाला समजला असेल. ठीक आहे. सो ज्यांना कोणी counseling घेतली आहे त्यांना ग्रुपवर हा टाईमटेबल तर मिळूनच जाणार आहे आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल टाईमटेबल त्यांनी गुगलवर सर्च करा NCISMमध्ये, तुम्हाला हे टाईमटेबल मिळून जाईल. Right. So all the best. तुमची आता ज्यांना ज्यांना कॉलेज मिळालं आहे त्यांच्यासाठी हे फार इम्पॉर्टंट होतं आणि ज्यांना नाही जरी मिळालं असेल सो त्यांनीही काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण जर तुम्हाला मार्क्स चांगले असतील तर तुम्हाला नक्की तिथे कॉलेज मिळणार आहे. तुम्हाला 290+ मार्क असतील किंवा 280 मार्क्स जरी असतील तरी तुम्हाला कॉलेज हे मिळेल BMSचं, बट तुम्हाला तिथे लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करावे लागेल आणि मेन म्हणजे चॉईस फिलिंगवर फोकस द्यावे लागेल. ओके, सो I hope तुम्हाला चांगलं कॉलेज मिळावं आणि तुमचा लवकरात लवकर नंबर लागून तुमचे अकॅडमिक इयर तुम्हाला तुमचं स्टार्ट होऊन जावं. Okay, all the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि BMSच्या अशाच अपडेटसाठी टोटल BMS course संपेपर्यंत तुम्हाला हेल्प करणारं हे आमचं एकमेव चॅनल आहे BMS in Marathi. So याला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.